Audio Jungle. Audio Jungle.
मी अनिल यशवंतराव पाटील, केंद्र संचालक व मुख्याध्यापक, महात्मा गांधी विद्यालय काटेगाव. या ठिकाणी एस एस सीचं दहावीचं केंद्र आहे आणि या ठिकाणी चार शाळेतून विद्यार्थी परीक्षार्थी म्हणून या केंद्रावरती परीक्षा देण्यासाठी येत आलेले आहेत. त्याच्यामध्ये दसपिंपळगाव आहे, आगळगाव आहे, अ, काटेगाव आहे आणि मांडेगाव आहे. तर या ठिकाणी एकशे अठ्ठ्याण्णव विद्यार्थी या चार शाळेचे परीक्षार्थी विद्यार्थी म्हणून आहेत. त्यातील सात विद्यार्थी गैरहजर आहेत, एक्क्याण्णव विद्या- विद्यार्थी या ठिकाणी परीक्षा देत आहेत. तर अतिशय कडक वातावरणामध्ये आणि कॉपीमुक्त वातावरणामध्ये या ठिकाणी परीक्षा होत आहे. कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार या केंद्रावरती घडलेला नाही आणि शिस्तीनं अगदी या ठिकाणी सकाळी सुद्धा विद्यार्थ्यांना ओळीमध्ये घेऊन आणि सर्व अ, माझ्या स्टाफनी त्यांना अगदी चेक करून प्रत्येक वर्गावरती अ, पाठवलेलं आहे. आणि वर्गामध्ये जात असताना वर्गाच्या दारावरती सुद्धा माझे सर्व शिक्षक बंधू त्या ठिकाणी उभारलेले आहेत आणि त्यांनी सुद्धा मुलीला अ, त्या ठिकाणी शिक्षक भगिनी होत्या आणि मुलासाठी शिक्षक दारावरती उभे होते. त्या ठिकाणी दोन ठिकाणी चेक करून त्यांना वर्गामध्ये पाठवलं आहे. तसेच त्या ठिकाणी सी सी टी व्ही कॅमेरे प्रत्येक वर्गामध्ये, परीक्षार्थी विद्यार्थी ज्या वर्गामध्ये आहेत आठ हॉल, त्या हॉलमध्ये सी सी टी व्ही कॅमेरे बसवलेले आहेत. आणि आम्ही सर्व माझे सुपरवायझर, मी स्वतः केंद्र संचालक, माझा डेप्युटी आणि माझी स्टेशनरी विभाग सांभाळणारे जे लोक आहेत शिक्षक, ते सुद्धा शिक्षणाधिकाऱ्याच्या झूम मिटिंगवरती आम्ही सर्वजण जॉईन आहोत.